Hello friends, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नाश्त्याची एकदम वेगळी रेसिपी आणि आशा करते की ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईकचं बटन दाबल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. तर हे बघा, एका कढईमध्ये मी घेत आहे एक ते दोन छोटे चम्मच बटर. बटर छान गरम झालं की यामध्ये टाकायचं. हे बघा, यामध्ये मी टाकलेलं आहे मिक्स हर्ब. त्यानंतर आपण इथे टाकूया एक वाटी पाणी आणि ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण इथे टाकणार आहोत अर्धा वाटी रवा. अर्धा छोटा चमच मी इथे मीठ सुद्धा टाकलेलं आहे. तर रवा टाकण्या अगोदर पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पण हे बघा, पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी इथे आपण रवा टाकलेला आहे. रवा छान असा आता पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा, मंद आचेवर सारखं फिरवत राहायचं. रवा छान फुलला की त्यानंतर आपण गॅस बंद करायचा. अगोदर आपण रवा छान असा शिजू देऊया पाण्यामध्ये. तर हे बघा, रवा असा छान असा आपला शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि रवा दोन मिनटं थंड होऊ द्यायचा. तर हे बघा, शिजलेला आपला रवा थंड झालेला आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि मी इथे दो दोन उकडलेले आलू घेत आहे. आलू आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते आणि खायला खूपच छान टेस्टी वाटते. तुम्ही सकाळी नाश्त्याला सुद्धा देऊ शकता किंवा आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत तर मुलांना सुद्धा असं कधी कधी वेगळं टिफिनमध्ये हवं असतं तर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, दुपारी चहासोबत सुद्धा खाऊ शकता. तर हे बघा, आलू मी किसून घेतलेले आहेत. त्यानंतर मी अर्धा छोटा चमच इथे मीठ टाकत आहे. तर हे बघा, तांदळाचं पीठ मी इथे टाकलेलं आहे दोन छोटे चम्मच. त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा छोटा चम्मच चाट मसाला आणि अर्धा छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. त्यानंतर आपण इथे टाकूया अर्धा छोटा चम्मच जिरा. छान मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य.
त्यानंतर आपण इथे टाकूया थोडीशी हळद. हळद आणि अर्धा छोटा चम्मच मीठ घ्यायचं. मिठाऐवजी तुम्ही यामध्ये बारीक हिरव्या ज्या मिरच्या असतात त्याची पेस्टसुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, थोडीशी हळद टाकत आहे मी, थोडं तिखट आणि अर्धा छोटा चम्मच मी इथे जिरं टाकलेलं आहे. आता सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स करताना यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. त्यानंतर मी इथे अर्धा छोटा चम्मच चिली फ्लेक्स टाकत आहे. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स अवेलेबल नसतील तर लाल मिरच्या मिक्सरमध्ये छान अशा फिरवून घ्यायच्या, वाढवून घ्यायच्या अगोदर लाल मिरच्या आणि त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या. घरच्या घरी आपलं चिली फ्लेक्स तयार होतं. अर्धा छोटा चम्मच टाकून मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण नेक्स्ट स्टेप करूया. तर हे बघा, आपलं छान सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर हे बघा, माझ्याकडे अशा प्रकारे अशी फ्लॅट प्लेट आहे. प्लेटला तेल लावलेलं आहे आणि मीठ पिठाला सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हळूवारप्रमाणे प्रेस करायचं हे बघा. आणि त्यानंतर त्याच्यापेक्षा छोट्या आकाराचा आपल्याकडे काही ग्लास, वाटी किंवा काही असेल अशा प्रकारे हे बघा कट करायचं. तर हे बघा, आपले पोटॅटो रोल जे आहेत तयार झालेले आहेत, रिंग्स. अशा प्रकारे आपण सर्व रिंग्स तयार करून घेऊया. तर हे बघा, सर्व रिंग्स मी तयार करून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये मंद आचेवर मीडियम टू लो फ्लेमवर हे जे रिंग्स आहेत छान अशा आपण ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि एका साईडनी तळून झाल्यानंतरच पलटवायचे आहेत, नाहीतर मग हे तुटून जातात. आणि तुमचे हे तळताना रिंग्स जर तुटत असतील तर तुम्ही यामध्ये आणखी एक छोटा चम्मच कॉर्नफ्लोअर किंवा मग मैदा किंवा तांदळाचं पीठ टाकून हे मिश्रण छान असं भिजवून हे करायचं. पण हे जे मिश्रण हे जे प्रमाण मी सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. एकदम परफेक्ट आपले हे बघा रिंग्स तयारसुद्धा झालेले आहेत तळून. किती मस्त छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि खायला टेस्टसुद्धा खूपच छान वाटते. आणि हे बघा, मी थोडंसं टोमॅटो सॉस इथे वरून टाकत आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे बघत राहा marathi kitchen with manisha आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा ही रेसिपी नक्कीच शेअर करा.
आणि तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि स्वस्थ राहा, मजेत राहा, नेहमी हल हेल्दी फूड खात राहा आणि माझं चॅनल बघत राहा. सबस्क्राईब नसेल केलं तुम्ही, पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असल्यास प्लीज सबस्क्राईब करा.